नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं का आणि कसे या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सकाळची वेळ प्रत्येक व्यक्तीसाठी खास असते. सकाळ चांगली असेल तर संपूर्ण दिवस शुभ जातो. असे म्हणतात की सकाळी उठून चांगल्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत, जेणेकरून तुमचा संपूर्ण दिवस आनंदात जाईल. शास्त्रात असे सुद्धा सांगितले आहे की जर सकाळी शुभ गोष्टी दिसल्या तर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद हा आपल्यावर प्राप्त होतो. वाईट गोष्टी दिसल्या तर दिवस अख्खा वाया जातो. याचा हळूहळू तुमच्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा नकारात्मक परिणाम होताना दिसतो. अशा स्थितीत मी तुम्हाला आज काही गोष्टींबद्दल सांगणार आहे की ज्या सकाळी उठल्याबरोबर पाहणे अशुभ मानले जाते. सकाळी ऊर्जा पातळी आपली सर्वाधिक असते. सामान्यतः लोक त्यांच्या दैनंदिन जीवनात अनेक छोट्या छोट्या चुका करतात. काहींना सकाळी उठल्याबरोबर जांभळ्या येतात. काही लोक असे असतात की ज्यांना सकाळी उठल्याबरोबर आपला चेहरा चेहरा हा आरशात पाहणे आवडते. याशिवाय अनेक घरांमध्ये भक्षक प्राणी किंवा वन्य प्राण्यांची चित्रे असतात, जी घरात राहणाऱ्या लोकांना सकाळी सकाळी उठल्याबरोबर दिसतात. या कारणास्तव काही लोक मुलांच्या खोलीत माकड किंवा Tom and Jerry, Mickey Mouse, Donald यांची फोटो लावतात. सहसा काही लोक त्यांच्या पाळीव प्राण्यांना त्यांच्यासोबत झोपायला लावतात आणि सकाळी उठल्याबरोबर त्यांचे चेहरे पाहतात. त्यांच्या कृतीचा तुमच्या मुलांवर किंवा तुमच्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? वास्तुशास्त्रानुसार अशी अनेक कामे आहेत जी सकाळी उठल्यानंतर करू नयेत. वास्तूनुसार सकाळी उठल्यानंतर अनेक गोष्टी पाहण्यास मनाई आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी? सकाळी उठल्यावर स्वतःची किंवा दुसऱ्याची सावली पाहू नये असे वास्तुशास्त्र सांगते. जर तुम्ही सूर्यदर्शनासाठी बाहेर पडलात आणि सूर्य पूर्वेकडून उगवला असताना तुमची सावली पश्चिमेकडे दिसली म्हणून याला वास्तूनुसार राहूचे चिन्ह मानतात. अशा स्थितीत पश्चिमेकडे सावली दिसणे अशुभ मानले जाते. सकाळी लवकर खरकटी भांडी कधीही पाहू नयेत. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार रात्री सर्व भांडी स्वच्छ ठेवावीत असे सांगितले जाते. पुढचं म्हणजे वास्तुशास्त्रानुसार पहाटे कधीही आरशाकडे पाहू नये असे सांगितले जाते. असं म्हणतात की सकाळी उठल्याबरोबर आरशात पाहिल्यास रात्रीची सर्व नकारात्मकता आरशातून मिळते. सकाळी उठल्याबरोबर वन्य प्राण्यांचे फोटो पाहणे अशुभ मानले जाते. या व्यतिरिक्त तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तुमच्या पाळीव प्राण्यांचा चेहरा पाहू नये. सकाळी उठून बंद घड्याळ दिसले तर ते आजपासूनच बंद करा, कारण थांबलेले घड्याळ अशुभ मानले जाते आणि ज्याप्रमाणे घड्याळाची वेळ अशुभ होते त्याचप्रमाणे माणसाची वेळसुद्धा अशुभ आणि अशुभच लागते. कारण बंद तासावर राहू ग्रहाचे वर्चस्व असते, त्यामुळे राहू ग्रहाचा देखील व्यक्तीवर अशुभ प्रभाव पडतो.
पुढचं म्हणजे काही लोक देवाची तुटलेली मूर्ती घरी ठेवतात, हे सुद्धा चुकीचे आहे. तुटलेल्या मूर्तीमुळे घरात वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे घरातून बाहेर पडल्यानंतरही भंगलेल्या मूर्ती दिसू नयेत. असे केल्याने जीवनात दारिद्र्य येते. सकाळी उठल्याबरोबर काही गोष्टी पाहणे हे तुमचे यश दर्शवते. म्हणूनच तुम्ही अनेकदा ऐकले असेल की जेव्हा एखादी गोष्ट चुकते तेव्हा लोक म्हणतात की सकाळी उठल्यावर त्यांनी कोणाचा चेहरा पाहिला हे त्यांना माहीत नाही. या म्हणीमागे खूप खोली आहे, कारण ही म्हण एखाद्या व्यक्तीच्या दिसण्याशी संबंधित नसून पहाटे दिसणाऱ्या वे गोष्टींशी संबंधित असते. सकाळी उठून काही चांगलं पाहिलं तर संपूर्ण दिवस हा चांगला जाईल. सकाळी उठल्याबरोबर मूड खराब झाला तर दिवस खराब जाणार नाही. सकाळी उठल्याबरोबर समजा सरडा दिसला तर समजून घ्या की तुमच्या नशिबाचे कुलूप आता उघडणार आहे. डोळे उघडताच सरडा दिसणे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ यश तुमच्या आयुष्यात लवकरच दार ठोठावणार आहे. जर एखादा सरडा खांद्यावर पडला तर ते स्पर्धेची तयारी करणाऱ्यांसाठी खूप शुभ असते. यात तुम्हाला यश मिळण्याचीही चिन्हे असतात. सरडा खूप शुभ मानला जातो आणि त्याला संपत्तीचे प्रतीक म्हटले जाते. सकाळी सरडा दिसणे म्हणजे तुम्हाला लवकरच पैसे मिळणार आहेत. यामुळेच अनेक ठिकाणी धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर सरडा दिसण्याची परंपरा आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर अचानक सरडा पडला तर ते देखील शुभ मानले जाते. हे लक्षण आहे की व्यक्तीचा मान आणि दर्जा हा आता वाढणार आहे. सकाळी जर सरडा भिंतीवर चढताना दिसला तर ते देखील शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ तुम्हाला कामाच्या ठिकाणी आता यश मिळणार आहे. तुम्ही काम केल्यास तुम्हाला प्रमोशन सुद्धा मिळू शकते. सकाळी पानपक्षी, पांढरी फुले, हत्ती, मित्र इत्यादी पाहणे देखील शुभ मानले जाते. सकाळी अग्नी पाहणे किंवा हवन पाहणे किंवा हवन करणे शुभ मानले जाते. सकाळी शेण, सोने, तांबे, हिरवे गवत पाहणे हे सुद्धा शुभ असते. विवाहित स्त्रीला सकाळी मेकअप करून पाहणे खूप शुभ मानले जाते. सकाळी डोळे उघडताच आग दिसली तर शुभशकून मानला जातो. यामुळे तुम्ही दिवसभर उत्साही आणि सक्रिय राहता. सकाळी उठल्यावर दरवाजा उघडताच गाय दिसली तर ते सुद्धा शुभ लक्षण मानले जाते. झोपेतून उठल्याबरोबर गायीचा आवाज ऐकणे देखील शुभ मानले जाते. शास्त्रानुसार सकाळी कोणतीही गाय दिसणे शुभ असते, परंतु काळी गाय दिसल्यास अधिक उत्तम असते.
तर अशा प्रकारे आपण सकाळी उठल्यावर कोणत्या गोष्टी पाहू नये ज्यामुळे की आपला पूर्ण दिवस हा खराब जाईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे आणि कोणत्या गोष्टी जर आपण पाहिलं तर शुभ असतं ते सुद्धा पाहिलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.